ज्या पावसातील सभेनं साताऱ्याचा निकाल फिरला त्या मैदानात उतरण्याची उदयनराजेंना पुन्हा संधी मिळणार का, हा प्रश्न उपस्थित होतोय. बघूया.
वाढदिवसानिमित्त छोटे खानी शक्ती प्रदर्शन करत उदयनराजेंनी लोकसभेच्या मैदानात उतरण्याचे संकेत दिलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी प्रथमच उदयनराजेंच्या जलमंदिर निवासस्थानी उपस्थिती लावली. यावेळी मंत्री शंभूराज देसाई आणि आमदार महेश शिंदे हे देखील उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी अभिष्टचिंतन करत उदयनराजेंसोबत केकही कापला. यानंतर उदयनराजे आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटं गुप्त बैठक झाली. इतकंच नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या साक्षीनं उदयनराजेंनी लोकसभा लढण्याची इच्छा देखील बोलून दाखवली.
नाही, संकल्प केवळ वाढदिवसापुरतं निमी म्हणजे मर्यादित नसतो. पहिल्यापासून सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानून मी वाटचाल केली. जाती धर्मामध्ये कधी भेदभाव केलेला नाही आणि कोणीही करू नये.
उदयनराजेंच्या लोकसभेची मोहीम आजपासून वाढदिवसानिमित्त सुरू झाली असं म्हणायचं का?
प्रत्येकाच्या मनात इच्छा असते आणि वाटतं की आपण लोकांच्या माध्यमातून आपण त्या सभागृहात जावं.
एक दिलखुलास आणि मोकळ्या मनाचा माणूस आणि व्यक्तिमत्व त्यांच्यामध्ये आपण पाहतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या परिसरामध्ये मला येण्याची संधी मिळाली आणि आज आम्ही जो काही राज्याचा कारभार करतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतोय आणि त्यांच्या तेराव्या वंशजाचा आज वाढदिवस हे तमाम शिवभक्तांसाठी एक मेजवानी आहे. एक आवडता एक नेता, त्याचं वाढदिवस सगळे सगळ्या मोठ्या आनंदात साजरा करतात.
दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभा पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटलांनी उदयनराजे भोसलेंना धूळ चारली होती. हा पराभव उदयनराजेंसह भाजपच्या चांगलाच जिव्हारी लागला होता. त्यानंतर भाजपकडून उदयनराजे भोसलेंचं राज्यसभेत पुनर्वसन करण्यात आलं. मात्र लोकांमधून निवडणूक लढण्याची इच्छा उदयनराजे वेळोवेळी बोलून दाखवतायत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत Udayanraje Bhosale राष्ट्रवादीच्या तिकिटावर साताऱ्यातून विजयी. मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी उदयनराजे भोसलेंनी खासदारकीचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपने पोटनिवडणुकीत Udayanraje Bhosale यांनाच उमेदवारी दिली. शरद पवारांनी त्यांचे मित्र श्रीनिवास पाटलांना उदयनराजे यांच्या विरोधात रिंगणात उतरवलं होतं.
श्रीनिवास पाटलांच्या प्रचारासाठी शरद पवारांनी भर पावसात भिजत भाषण केलं. पावसातील सभेमुळे साताऱ्यासह उर्वरित महाराष्ट्रात निवडणुकीचं वारं फिरल्याचं बोललं जातं. लोकसभा पोटनिवडणुकीत उदयनराजेंचा पराभव, विधानसभेत भाजपला चांगलाच फटका.
या भेटीचा दुसरा राजकीय अर्थ असा निघतोय की ही जागा छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज Udayanraje Bhosale सातारा लोकसभेची निवडणूक लढवू पाहतायत, त्यासाठीचा उठाव सातारा जिल्ह्यामधनं सुरू आहे. त्यांचे कार्यकर्ते असतील, शिवभक्त असतील, हे सगळे उदयनराजेंनी लोकसभा लढावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतायत आणि त्यामुळं उदयनराजेंना शुभेच्छा देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी दिलेली ही जी भेट आहे ही भेट बराच काही अर्थ सांगून जाते.
उदयनराजेंची भाजपकडून सातारा लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा आहे. मात्र महायुतीत साताऱ्याची जागा ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे. राष्ट्रवादीच्या मेळाव्यातून यापूर्वीच अजित पवारांनी साताऱ्यासह चार जागा लढण्याची घोषणा केली. त्यामुळे असं असल्यानं भाजपासाठी हा तिढा सुटेल का हा प्रश्न उपस्थित होतोय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीकडून लढलेल्या Udayanraje Bhosale यांना पाच लाख एकोणऐंशी हजार सव्वीस मतं मिळाली, तर शिवसेनेचे नरेंद्र पाटील यांना चार लाख बावन्न हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतं मिळाली आणि उदयनराजे हे एक लाख सव्वीस हजार पाचशे अठ्ठावीस मतांनी विजयी झाले. दोन हजार एकोणीस लोकसभा पोटनिवडणूक श्रीनिवास पाटील यांना सहा लाख छत्तीस हजार सहाशे सव्वीस मतं मिळाली, तर Udayanraje Bhosale यांना पाच लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे तीन मतं मिळाली आणि उदयनराजेंचा सत्याऐंशी हजार सातशे तेवीस मतांनी पराभव झाला.
किंबहुना सातारावासियांचीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रवासियांची इच्छा आहे आणि सगळ्यांची अपेक्षा आहे की खा खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे महाराज हे लोकसभेमध्ये प्रचंड मताधिक्याने निवडून जावेत.
रोखठोक राजकीय भूमिका, सडेतोड बोलणं, चालण्या बोलण्यासह वागण्याची हटके स्टाईल यामुळे उदयनराजे केवळ साताऱ्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यातही फेमस आहेत. मात्र दोन हजार एकोणीस मधील पावसातील शरद पवारांच्या एका सभेमुळे होत्याचं नव्हतं झालं. भाजपच्या तिकिटावर खासदार होण्याच्या उदयनराजेंच्या स्वप्नांवर पाणी फिरलं होतं. त्यामुळे ज्या पावसातील सभेनं साताऱ्याचा निकाल फिरला त्या मैदानात उदयनराजे पुन्हा उतरणार का, साताऱ्यातून पुन्हा लोकसभा निवडणूक लढायला मिळणार का, हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. साई सावंतसह सूरज बोरावके, pudhari news.